अगर वो सही काम करता है, वो कभी बदनाम नहीं होगा, असा त्यांचा युक्तिवाद होता. जन्मठेप द्यावी, आज मला वेळ पाहिजे, असा वेळ जातो आणि का जातो यावर पण तिने बोलताना कॉमेंट्स केल्या. म्हणजे जे पुरावे लगेच त्याच्यावर त्वरित कारवाई झाली असता मागील तारखेलाच आरोपी क्रमांक 1 यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये दोषी धरण्यात आलं होतं आणि आरोपी क्रमांक 3 आणि 4 यांना पुरावा नष्ट करण्याबद्दल दोषी धरण्यात आलं. तर त्याबद्दल आज आम्हाला दोन्ही <clears throat> म्हणजे उभयपक्षीयांना युक्तिवाद करायला सांगितला की जो युक्तिवाद आज आम्ही केला, त्याचबरोबर जी मयत आहेत अश्विनी बिद्रे, त्यांची कन्या सुची, तसेच त्यांचे पती राजू गोरे, त्यांचे वडील जयकुमार बिद्रे आणि त्यांचे बंधू, यांना चौघांना आम्हाला आनंद बिद्रे, आम्हाला सगळ्यांना त्यांनी ऐकलं. तर आत्तापर्यंतचा जो वेळ गेला तो सर्व आमच्या दोन्ही पक्षांचे युक्तिवाद, त्याच्यामध्ये फिर्यादी पक्षांनी म्हणजे आम्ही फाशीच्या शिक्षेची मागणी केली आणि त्यांनी दया दाखवावी, ही केस फाशीच्या परिक्षेत्रात आणू नये.